Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी गणरायाच्या आगमनाची. आबालवृद्धांचा आवडता सण म्हणजे गणेशोत्सव. प्रत्येक गणेश भक्त गणरायाची आतुरतेने वाट पाहत असतो. अवघ्या एका महिन्यांवर गणेश उत्सवाचा आवडता सण येऊन ठेपला आहे. सध्या गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये मूर्तिकार कारागीर विविध सुबक आकर्षक गणेश मूर्ती बनविण्याच्या कामात व्यस्त आहेत. आंबेगाव तालुक्यातील खडकी फाटा येथील वृषाली आर्ट्स या मूर्ती कारखान्यात सुबक आकर्षक गणेश मूर्ती तयार करण्याचे काम रात्रंदिवस सुरू आहे. नुकतेच शासनाने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरची बंदी आता उठवली आहे. त्यामुळे मूर्ती कारागिरांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. पूर्वीच्या काळी शाडू मातीच्या मूर्ती तयार केल्या जायच्या, परंतु आता प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती तयार केल्या जात आहेत. खडकी फाटा येथील मूर्तिकार सुनीता मोहन शिंदे यांचा गेली चाळीस वर्षांपासून गणेश मूर्ती तयार करण्याचा व्यवसाय आहे. त्यांचे पती, दीर, जाऊबाई, मुले देखील रात्रंदिवस मूर्ती तयार करण्याचे काम करतात. याविषयी अधिक माहिती देताना मूर्तिकार कारागीर सुनीता शिंदे म्हणाल्या,
नमस्कार, मी सुनीता मोहन शिंदे. तसे आमचे मूळ गाव जुन्नर, पण सध्या मी माहेरमध्ये आहे, चांडोली बुद्रुक राहणार. आणि माझा खडकी या गावी कारखाना आहे वृषाली आर्ट ह्या नावाने. आम्हाला तसा माझा पारंपरिक व्यवसाय, माझे वडील हा व्यवसाय करायचे, त्यानंतर तो मी हातात घेतलाय.
वडिलांचं काय नाव?
वडिलांचं गुलाब विठ्ठल वावळे. तर तसं पाहिलं तर आमचं चाळीस वर्षापासूनचा व्यवसाय हा. आणि मला आता सध्या पंधरा वर्ष झालीत मी हे व्यवसाय चालू केलेला. आता पूर्वी माझे वडील शाडू मातीचं काम करायचे, शाडू मातीचे कारागीर होते. पण शाडू मातीचा विषय असा आहे का तो थोड्या म्हणजे जास्त प्रमाणात नाही होऊ शकत. वर्षभर काम करायचं म्हटलं तर आमचे अख्खे कुटुंब त्याच्यावर चालायचं, तर आम्हाला ते परवडण्यासारखं नाही. आणि एक का त्याला म्हणजे माती हे त्या गोष्टी सुकण्याचे हे ठेवण्याचं सगळ्याच गोष्टीला विचार करावा लागतो त्याचा. त्यामुळे आम्ही शाडू मातीचा विचार केलेला नाहीये. आमचं सगळं पीओपीचाच गणपती असतो. आणि एक का पूर्वी कलर पण त्याप्रमाणे असायचे, पण आता मशीन काम असल्यामुळं पूर्वी सगळं हातकाम असायचं, आता शक्यतो कॉम्प्रेसरवर मशीन काम जास्त चालतं, त्यानुसार कलर घेतले जातात.
मग अ, त्याच्यात फ्लोरसंट असेल, थिनर कलर असेल, सोनेरी, वॉर्निश हे सगळं वापरलं जातं. आणि आता तर एक नवीन अ, हे आल्यामुळं फेटे, धोतर, ड्रेपरीचे गणपती जास्त लोकांना आवडतात सजवलेले. त्याच्या पण मागण्या भरपूर आहेत. त्यामुळे तेही गणपती चांगल्या प्रकारे चालतात आता.